आपल्या सोलापूरमध्ये बऱ्यापैकी कॉटन इंडस्ट्रीज आहेत आणि लोक बऱ्यापैकी टोबॅको, तंबाखूचा वापर करतात, त्यामुळे लंग्स निकामी झालेले आहेत. तर आम्ही एक स्क्रीनिंग सेंटर चालू केलेलं आहे इथे. इथे जो कोणी पेशंट आमच्याकडे दुसरं कुठल्याही कारणासाठी त्याचं पल्स रेट, ब्लड प्रेशर, नंतर हार्ट रेट, वेट, ऑक्सिजन आणि ब्लड शुगर करणार आहेत आणि गरज भासता त्याचा छातीचा X-ray, E C G, two D echo आणि पल्मोनरी फंक्शन टेस्ट करणार आहे, जेणेकरून आपण लवकर आजार पिकअप करू. आणि इथे मी बऱ्याच वेळी बघितलं की लोकांना अस्थमा कॉमन आहे, की जे लंग खराब होतं आहे आणि उभं राहण्याची काय कामं असतील, व्हेरिकोज व्हेन्स कॉमन आहे, लेझर सर्जरी चालू करा, व्हेरिकोज व्हेन्स ते कमी होईल. आणि लंगसाठी एक वेगळ्या प्रकारचा व्यायाम, चांगले औषध औषधोपचार जर केले, नक्कीच दोन्ही जे आजार आहेत, व्हेरिकोज व्हेन्स आणि लंगचा अस्थमा किंवा लंगचे जे इश्यूज आहेत ते आपण नक्कीच आटोक्यात आणू. असं आहे की तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा, स सकाळी लवकर उठा, व्यायाम करा, फुफ्फुसाचा व्यायाम असतो, पोहणं म्हणा किंवा पायी चालणं, पळणं, असे व्यायाम करा, चांगली फळं खा, शक्यतो तंबाखू किंवा तंबाखूचं सेवन करू नका किंवा स्मोकिंग करू नका. They are very injurious to health. ह्या जर गोष्टी पाळण्याची शक्यतो कॉटन इंडस्ट्रीमध्ये काम असेल तर टाळा. इथे विड्यांचं प्रमाण खूप आहे, आपण विडी तयार करतात, त्याच्यामुळे लंग्स खराब असतात, पण तो प्रोफेशनल हजार्ड झाला. पण यांना जर आपण चांगलं डाएट ठेवलं, चांगलं व्हिटॅमिन दिले, लंग्स एक्सरसाइज केलं, नक्कीच तो प्रमाण आपण कमी करू शकतो. संसर्गजन्य रोग नाही आहे, पण ते हा प्रोफेशनल हजार्ड आहे. ते जर कामं करत असेल तिथे त्या बिडी वर्कर, तर त्यांना तो आजार होणार. पण आपण जर आपण व्यवस्थित व्यायाम केला, डाएट चांगलं ठेवलं, तर हा डिले तर नक्कीच होईल. एक बाराशे ओपीडी आता अठराशेपर्यंत गेलेली आहे. आपली गेट बेड कॅपॅसिटी साडेसातशेची, आता ती अकराशेपर्यंत आम्ही वाढवलेली आहे. रोज साधारण दोनशे ते अडीचशे पेशंट डिस्चार्ज होतात, अडीचशे पेशंट तीनशे ॲडमिट होतात. एक साठ ते सत्तर शस्त्रक्रिया रोज होत असतात आणि बाकी पेशंट I C यूमध्ये बरेच असतात. डायलिसिस रोज एक पंधरा ते सोळा होतात आणि आपल्याकडे आपण अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी सगळ्या गोष्टी करू शकतो.